राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे 2000 कोटी रुपयांची रक्कम 93 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या ठळक व झटपट बातम्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहेत, त्याकरिता व्हिडिओला स्किप करू नका, बातम्या शेवटपर्यंत बघत चला. कर्जमाफीसाठी शेतकरी संघटना लढा देणार. शेतकरी संघटनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून सातबारा कोरा करावा, तसेच उसाला 3550 रुपये पहिला हप्ता द्यावा अशी मागणी शेतकरी संघटनेने केली आहे. Maharashtra अधिक गारठणार, विदर्भ आणि मराठवाड्यात तीव्र थंडीच्या लाटा येणार. काय पेरायचं, कधी विकायचं शेतकऱ्यांना सांगणारे ॲप वन स्टॉप सोल्युशन आणि मराठी चॅटबॉट कृषी विभागाने विकसित केलेले हे ॲप शेतकऱ्यांसाठी डिजिटल सल्लागार म्हणून काम करणार. हिवाळ्यात ऊर्जादायी असलेली बाजरी महागली, गतवर्षीच्या तुलनेत 600 रुपयाची वाढ पाहायला मिळत आहे. जिओ नेटवर्क कोलमडल्याने नागरिक हैराण, अनेक भागातील संपर्क ठप्प, ऑनलाईन व्यवहार खोळंबले. एकंदरीत जर पाहायला गेलं तर जिओ नेटवर्कच्या समस्यामुळे बऱ्याच गावातील नेटवर्क आता खोळंबले आहे, ऑनलाईन व्यवहार बंद. केळी दरात 4 महिन्यानंतर सुधारणा, काश्मीरात पाठवणुकीच्या केळीला 2000 रुपये दर. अनुदानाची शेतकऱ्यांना प्रतीक्षा, 6500 शेतकऱ्यांची KYC नाही. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता KYC केली तरच शेतकऱ्यांना अनुदान येणार आहे, त्यामुळे तुमची KYC राहिली असेल तर KYC करून घ्या. पुढची मोठी बातमी, कांद्याचे दर कोसळले, शेतकऱ्यांनी लावणीकडे पाठ फिरवल्याने रोपे अक्षरशः कोमेजली. ऊसात कांदा लावणीकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवली आहे. सहजाकीच बाजारात कांदा रोपे ग्राहकांच्या मागणीअभावी कोमेजू लागले आहेत. कृषी संशोधन निधीच्या 200 कोटीचा प्रस्ताव पडून कृषी क्षेत्रातील नव्या संशोधन प्रकल्पांना निधी देणारे कृषी संशोधन बळकटीकरण योजना तूर्त स्थगित करण्यात आली आहे. त्यामुळे 200 कोटीचा प्रस्ताव कृषी आयुक्तालयात पडून आहे. हमीभाव केंद्रावरील खरेदीला सोयाबीन ओलाव्याचा अडसर, शेतकऱ्यांकडून खुल्या बाजारात नाईलाजाने विक्री. मोठी बातमी, पातूर तहसील कार्यालयावर 8 डिसेंबरला शेतकरी दिंडी, अतिवृष्टीच्या मदतीपासून हजारो शेतकरी वंचित. फुलाने बहरलेल्या तूर पिकाला लागणार दाट धुक्याची नजर, शेतकऱ्यांमधून व्यक्त होते चिंता, उत्पादन घटण्याची भीती.
अतिवृष्टी नुकसान भरपाई निवडणूक प्रक्रिया संपताच सर्व प्रलंबित अनुदानाचे वाटप गतीने सुरू होणार आहे. 5 डिसेंबरपासून थेट शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे. बीडसह राज्यात शांततेत मतदान. 21 डिसेंबरला निकाल. सर्वाधिक मतदान माजलगावमध्ये तर कमी बीडमध्ये. किसान क्रेडिट कार्ड खाते उघडण्यात Maharashtra आघाडीवर, केंद्रीय वित्त मंत्रालयाचे लोकसभेत प्रतिपादन. ज्वारीवर अळीचा धोका. राज्यात ज्वारी पेरणी सध्या सुरू आहे. त्यात आता अळीच्या प्रकोपाने शेतकरी चिंतित आहेत. अनेक भागात अळीचे प्रमाण झपाट्याने वाढत असून 25 ते 30% उत्पादन घटण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता येणार लवकरच तुमच्या बँक खात्यात. होय शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे आलेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचा हप्ता 10 डिसेंबर रोजी तुमच्या बँक खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहे.